माया पोराचं लग्न झालं त्यावेळेस काय लंबे लंबे, काय लंबे लंबे फेकले त्या सासऱ्यानं. हे देऊ, ते देऊ, अमुक देऊ, ढमुक देऊ, टमुक देऊ. हां, 12 महिने उलटून गेले, अजून काही द्यायचा पत्ता नाही. असं काय माहीत आहे की इतका भिकारचोट निघीन माई वई, नाही तर केलीच नसती तिची पोरगी भिकाऱ्याची. किती चांगले चांगले संबंध आले होते माया पोरासाठी, पण काय माहीत कुठून दुर्बुद्धी सुचली होती की भिकाऱ्याची करून आणली. नाही, आता चूप बसून चालणार नाही. आता त्याच्या पोरीला जरा सासरवास करायला लागीन, तेव्हा समजीन त्याले, तेव्हा त्याची अक्कल ठिकाण्यावर येईन. जेव्हा त्याच्या पोरीला चांगलं अद्दल घडीन, चांगले रट्टे घट्टे पडतील ना, त्यावेळेस त्याले त्याची अक्कल ठिकाण्यावर येईन. त्यावेळेस तो माझे पैसे आणून देईन. तसा तर तो माणूस नाही, तसा तो मानणारच नाही पैशासाठी. महाराणी कुठे गेली काय माहीत? सुनबाई, अ सुनबाई. काय म्हणता आई, तुम्ही आवाज दिला का मला? हो, आवाज दिला तुले. काही चहा पाणी करते की नाही? का जरा महाराणीसारखी टंगड्या पसरून झोपेलच राहतं? जाय, चहा घेऊन ये माझ्यासाठी. हो आई, हो, आणते चहा करून तुमच्यासाठी. आता हातावर हात आणि पायावर पाय देऊन बसून चालणार नाही. काही ना काही तर शक्क लढवाच लागेल. असा सासरवास करतो की नाही इले, तिच्या बापाला माझे पैसे आणूनच दिले पाहिजे. एका महिन्याच्या अंदर अंदर पैसे जर नाही आणून दिले माई मायानं, तर माया चित्रलेखा नाव लावणार नाही मी. घ्या आई, घ्या, गरमागरम चाय प्या. हां, बनवली ना चाय माझ्यासाठी? चल दे मग. आई, आई, तुम्ही चाय काऊन फेकला आई? काय झालं आई? काऊन तुम्ही चाय फेकून दिला? मला विचारता चहा कोण फेकला? त्याच्यात दूध नाही, पत्ती नाही, साखर नाही, काहीच नाही. नुसतं ढम पाणी उकळून आणलं आणि मला विचारून राहिली की चहा कोण फेकला आई? आई, पण तुम्हाला चहा द्यायच्या पहिले मी थोडासा चहा पिऊन पाहिला होता आई. चहा तर चांगला झाला होता आई. काऊन तुम्ही चहा फेकून दिला? तोंडाले तोंड देतं, जबान लढवतं, मुज्जर. हा, इतका बेकार चहा करून आणला माझ्यासाठी आणि वरून म्हणून चांगला चहा होता आई. बेशरम मनाची, लाज गीज वाटते की नाही तुले? आणि का वय ते बाप कधी देते माझे पैसे हुंड्याचे? हा, कधी देते बाप पैसे? काय बोलला होता त्या बाप ज्यावेळेस संबंध जोडला होता त्यावेळेस, हा, की ते 6 महिन्याच्या अंदर अंदर तुमचे पैसे देऊन देतो. आता एक वर्षाच्या वध झालं म्हटलं लग्नाले, अजून त्या बापाचा पत्ता नाही म्हटलं. येऊनही पाहत नाही, फिरकुनी फिरकुनी पाहत नाही पोरीच्या घरी. पहिले कोणी सांगितलं आम्हाला? पहिले आम्ही पैशावाले माना, पैशावाला सोयरा पाहिला असता. काय रे, भिकाऱ्याची आणली असती करून? हा, काय भिकाऱ्याची आणली असती करून, भिकार चोट. आई, आई, माझ्या बाबाला काही म्हणू नका ना आई. माय बाबा कुठून देतील पैसे? आणि त्याच्याजवळ पैसे नाही आहे. पहिलेच त्याला चार पोरी आहेत आणि मी सगळ्यात मोठी आहे आणि माझ्या बाकीच्या तीन बहिणीचे लग्न राहिले नाही. माय बाबा कुठून देतील पैसे? आणि तुम्ही असं काऊन करता? तुमच्या घरी तर कशाचीच काही कमी नाही आहे आणि मी सर्व कामही करतो घरात. पण माझ्या आई बाबाले शिव्या नका देऊ आई. माझ्या आई बाबाले शिव्या नका देऊ. मला वाटेन तेवढं बोला, पण माझ्या मायबाप नका काढू. अय ड्रामेबाज, जास्ती ड्रामे करून राहिली का इथं? हां, पहिले काय त्या बापानं कबूल केला होता हुंडा? त्या बापानं पहिले काय कबूल केला होता हुंडा? त्याच सांगत असतं की मी भिकारी आहे, माझ्यापाशी पैसे नाही आहे. आता काय फायदा तोंड लपून? आई, आई, मारू नका ना आई, मला मारू नका ना आई. ई माय केस सोडा ना आई, आई, माय केस सोडा ना आई. मारू नका म्हणते, मारू नका म्हणते. चल लाव त्या बापाले फोन, चल लाव त्या बापाले फोन, पहिले पैसे आणायला लाव माई, चल लाव लवकर.
आई, काय झालं आई, काय झालं? अरे पडलो, पडलो मी. हा चहा कोण सांडला इथं रस्त्यात?
अरे हे हिनं सांडलं, हिनं, त्या बायकोनं, त्या बायकोनं लय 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 शेफारली, लय शेफारली आहे. हिने माझ्या घराच्या बाहेर हाकल पहिले विजय.
का वय, हा तुला एवढी अक्कल नाही आहे काय? रस्त्यात चहा सांडून दिला. हा नालायक थुत्राचे, पडलो होतो ना मी आता.
अरे बाबू विजय, तुझी बायको डोक्षावर बसली म्हटलं. आणि का रे विजय, तुझ्या सासऱ्यानं काय कबूल केलं रे लग्नाच्या वेळेवर की तुला हुंडा देईन, असं देईन, तसं देईन, गाडी देईन, मोटर देईन, घड्याळ देईन, बंगला देईन. अरे काही दिलं नाही, फुटकं टप्पर दिलं नाही सासऱ्याने त्या. त्या लग्नाला 1.5 वर्ष होऊन राहिलं म्हटलं. हा अजून कशालाच काही पत्ता नाही आणि तोंड दाखवून राहिला. काय तोंड आहे, तोंड लपवला. त्याच्या पोरीला सासरच केल्याशिवाय तो वटणार येणार नाही म्हटलं बाबू. हे पैसे डुबले आपले. आता आता घराबाहेर काढ, हाकल घराच्या बाहेर इले. पहिले म्हणा पैसे घेऊन ये म्हणा, मग घरात ये.
असं आहे का आई, असं आहे काय? इले आत्ता घरच्या बाहेर काढतो मी, थांब, आत्ता घरच्या बाहेर काढतो इले. इले सायाचिले मारूनच टाकतो आज, थांब, लय माजली ही.
सोडा मला, सोडा. आई, आई मला वाचवा. नाही हो. अरे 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 बाबू विजय, मारू नको तिले, तिची गच्ची दाबू नको तिची. तिला मारून टाकायचं नाही बाबू आपल्याला, तिला मारून नाही टाकायचं. तिला आपल्याला थोडं थोडं मारायचं, रोज थोडं थोडं मारायचं, तेव्हा त्या बापाची अक्कल ठिकाणावर येईल. तिला मारून टाकून त्या जेलात जातं का बाबू तू? मग कसं होईल आपलं? तिला सासरच करायचं बाबू, सासरच केलं की बरोबर बाप पैसा आणून देते मग आपल्याला. चल चल, सोड तिला, सोड लवकर, सोड सोड, मरून जाईन ती.
नाही आई नाही, इले आज मारूनच टाकतो मी, हिचं कामच तमाम करून टाकतो.
आई, आई मला वाचवा आई. अरे सोड बाबू तिले, सोड. काय आपल्या जेलात दोन चक्की नाही पिसायची बाबू, सोड तिले, सोड तिले. तू सांगितलं तिला थोडं थोडं मारायचं म्हणून रोज, सोड तिले.
हे पाय, माया आईनं म्हटलं म्हणून सोडलं तुले आज, पण आत्ताच्या आत्ता फोन करतो बापाला, त्याला पैसे बोलाव, सकाळपर्यंत बापू इथं हजर असला पाहिजे.
अरे चाल बाबू चाल चाल. तिचा बाप काय नाही, त्या बापाचा बाप येईन म्हटलं. महलों का राजा मिला की रानी बेटी राज करेगी, खुशी खुशी कर दो विदा, तुम्हारी बेटी राज करेगी. माय बाबा कुठून देतील पैसे? त्याची परिस्थिती नाही आहे एवढी, कुठून आणू मी पैसे? हे पैशावाले लोक होते म्हणून माय बापानं मला दिलं इथं यायचा बंगला, यायची गाडी, यायची प्रॉपर्टी पाहून. माय नवरा माझ्यापेक्षा 10 वर्षानं मोठा आहे. माझ्या बापानं वय नाही पाहिलं, काहीच नाही पाहिलं, फक्त प्रॉपर्टी पाहिली आणि मला दिलं. पण नाही, हे लोक चांगले नाही आहे, हे पैशासाठी माय छळ करून राहिले. आणि तुम्ही माझ्या बहिणींनो, भावांनो, सर्वांना एकच विनंती आहे की लग्न करताना कधीही पोरीच्या घरी, पोराच्या घरी प्रॉपर्टी नका पाहू, सुख पा, सुख पा आणि लोक चांगले पा. माया बाबानं नुसतं प्रॉपर्टी पाहिली आणि मला देऊन दिलं. माया नवरा माझ्यापेक्षा 10 वर्षांना मोठा आहे आणि माय किती छळ करतात पैशासाठी, तुम्ही तर पाहिलंच. पण तुम्ही अशी गलती करू नका जे माया आई वडिलांना केली. तुम्ही त्या पोरीचं सुख पा, त्याच्या घरी गाडी, बंगला हे नका पाहू, त्याचं वय पा किती मोठं आहे. हां, आणि देऊन दिलं माझ्या बाबांना, पण तुम्ही असं करू नका. आणि आमचे व्हिडिओ जर आवडत असतील ना तर आमच्या चॅनल नक्की सबस्क्राईब करा.